खोटं फक्त तोच बोलतो ज्याला सत्याची पूर्ण माहिती असते. कारण खोटं तयार करायचं असेल तर आधी सत्य समजून घ्यावंच लागतं. म्हणूनच जे लोक खोटं बोलतात ते कुठेतरी सत्याच्या अगदी जवळ उभे असतात. पण त्या सत्याकडे पाठ फिरवून ते फसवणुकीची एक वेगळीच दुनिया उभी करतात. आणि मित्रमैत्रिणींनो, असं खोटं ओळखणं म्हणजे काही साधं काम नाही. ही एक कला आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी अर्चना पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ खूपच खास आहे आणि जर तुम्ही शेवटपर्यंत लक्षपूर्वक पाहिलात तर मी खात्रीने सांगते, तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते. कारण आज आपण शिकणार आहोत एक अशी कला जी तुम्हाला लोकांची खरी ओळख दाखवेल आणि तुम्हाला आतून इतकं मजबूत करेल की कुणीही तुम्हाला सहज फसवू शकणार नाही. आज आपण जाणून घेणार आहोत खोटं बोलणाऱ्यांची पहिली लक्षणं कोणती असतात, कोणते शब्द, हावभाव, हालचाली त्यांच्या खऱ्या खोट्यांचं भांडं फोडतात आणि तुम्ही स्वतःला अशा गोड बोलून फसवणाऱ्यांपासून कसं सुरक्षित ठेवू शकता. चला तर मग एक सेकंदही स्किप न करता या खास प्रवासाची सुरुवात करूया. नंबर 1, शारीरिक हावभावांवर लक्ष द्या. मित्रांनो, माणूस कितीही हुशारीने खोटं बोलल, त्याचं शरीर कधीच खोटं बोलत नाही. डोळे, जे व्यक्ती खरं बोलतो तो डोळ्यांमध्ये नजर घालून बोलतो, पण खोटं बोलणारा नजर चुकवतो, खाली पाहतो, जणू काही त्याचं अंतःकरण त्याला थांबवतंय. खोटं बोलताना लोक चेहरा, नाक, तोंड, मान वारंवार हात लावतात. हे त्याच्या आतल्या अस्वस्थतेचं लक्षण असतं. पाय स्थिर राहत नाही, खुर्चीवर स्वस्थ बसत नाही, म्हणजे तो स्वतःच्याच शब्दावर विश्वास ठेवू शकत नाही. नंबर 2, आवाजातले बदल ओळखा. खोटं बोलताना आवाज बदलतो. आवाज कंप थोडा थरथरतो, कधीकधी उगाचच जोरात बोलायला लागतो. थांबलेली वाक्य, म्हणजे म्हणजे माझं म्हणणं असं थांबून थांबत बोलणं, हे खोटं तयार करत असतानाची दडपणाची लक्षणं असतात. आवाजात चिडचिड, अचानक एखाद्या प्रश्नावर खवळलेला चिडलेला सूर हा घाबरलेपणाचं लक्षण आहे. पण लक्षात ठेवा, प्रत्येक घाबरलेला माणूस खोटं बोलतो असं नाही. एखाद्याला टेन्शनसुद्धा असू शकतं. म्हणून सर्व गोष्टी एकत्र पहा. नंबर 3, गोष्टीतील विरोधाभास पकडा. सत्य एकच असतं, सरळ आणि स्पष्ट. पण खोटं टिकवायचं असेल तर अनेक खोटं गाठावे लागतात. त्यामुळे गोष्ट विस्कळीत होऊ लागते. उदाहरण, एखादा सांगतो की मी काल दिवसभर घरी होतो, पण थोड्याच वेळात तो सांगतो मी बाजारात मित्राला भेटायला गेलो होतो. ही दोन विधानं एकत्र खोटी ठरतात. तुमचं काम काय? एकच प्रश्न दोन तीन पद्धतीने विचारा. पहा त्याचं उत्तर बदलतं का?
नंबर 4, भावना ओळखा. सत्य मनातून येतं, खोटं मेंदूतून. खऱ्या भावना डोळ्यातून झळकतात, चेहऱ्यावर दिसतात, आवाजात उतरतात. पण खोटं तो वरवरचा अभिनय असतो. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्ती म्हणते, तुझ्यामुळे मला खूप आनंद झाला. पण चेहरा बधीर, हास्य कृत्रिम, डोळ्यात आनंद नाही. तुमचं निरीक्षण असावं शब्द, चेहरा, डोळे आणि आवाज या सगळ्यांवरच. नंबर 5, वेळेचा दबाव टाका. सत्य सांगायला वेळ लागत नाही, पण खोटं बोलायला वेळ लागतो. कारण खोटं तयार करावं लागतं. सरळ अचानक प्रश्न विचारा, काल रात्री कुठं होतास? जर समोरचा थांबतो, नजर फिरवतो, विचार करत राहतो, समजा तो मनात गोष्ट रचतोय. तेव्हा त्याला वेळ देऊ नका. खोटं बोलणारा अडखळतो, आवाज हलतो, शरीर बेचैन होतं. नंबर 6, अतिरिक्त माहितीवर लक्ष ठेवा. खोटं बोलणारा तुम्हाला मूळ प्रश्नापासून दूर नेत असतो. उदाहरणार्थ, तुम्ही विचारता, काल कुठे होतास? आणि समोरचा सांगतो, बाजारात गेलो होतो, एक लाल गाडी होती, पावसाची सर आली, मग एक मित्र भेटला, अमुक तमुक. ही माहिती खूपच अनावश्यक आहे. सत्य बोलणारा फक्त म्हणेल, बाजारात गेलो होतो. पण जर एखादा माणूस सामान्यतः संक्षिप्त बोलणारा असेल आणि अचानक खूप विस्ताराने सांगू लागला, तर त्यावर नक्की विचार करा. नंबर 7, आपल्या अंतःकरणावर विश्वास ठेवा. कधीकधी सगळं काही व्यवस्थित वाटतं, पण मनाच्या एका कोपऱ्यात एक आवाज येतो, नाही, काहीतरी गडबड आहे. तो आवाज दुर्लक्षित करू नका, कारण तुमचं अंतर्मन तुमच्यापेक्षा आधी ते संकेत ओळखतं. चेहरा, डोळे, आवाज, शब्द. तेव्हा जर कधी तुमचं मन शासक वाटू लागलं, तर त्यावर विश्वास ठेवा. आता शेवटचं एकच सांगायचं आहे. जर तुम्ही हळूहळू हे 7 नियम पाळायला लागलात, तर एक दिवस नक्की येईल जिथे तुम्हाला खोटं कितीही चांगलं मांडलेलं असलं तरी त्याचं खरं तुम्ही लगेच उलगडू शकाल. तुमच्या नजरा संकेत वाचायला शिकतील, तुमचं मन आवाजामागचं सत्य ऐकू शकेल आणि तुमचा आत्मा तुम्हाला वेळेआधीच सावध करेल. म्हणून आता प्रश्न असा नाही की कोण खोटं बोलतोय, तर खरा प्रश्न असा आहे की तुम्ही ते खोटं ओळखण्यासाठी आता तयार आहात का? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून लाईक करा आणि तुमच्या त्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा जे वारंवार खोटं बोलणाऱ्यांमध्ये अडकतात. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण रोज अशा गोष्टी घेऊन येतो ज्या तुमच्या विचारांना आणि आयुष्यालाही बदलू शकतात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सत्यासोबत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.